नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे कैरीचे पन्हे. आता कैरीचा सीझन चालू आहे सध्या, त्यामुळे रोज नवीन नवीन कैरीच्या काही ना काही आपण रेसिपी बनवतो. तर आज मी कैरीचे पन्हे तुम्हाला करून दाखवणार आहे. तर इथं बघा, त्यासाठी मी इथं हापूस आंब्याच्या ह्या दोन कैऱ्या आहेत त्या घेतलेल्या आहेत आपण, मोठ्या कैऱ्या आहेत साईजनी. तर ह्याचा आपण आज पन्ह करून दाखवणार आहे. तर आता रेसिपीला सुरुवात करणार आहे आपण. तर सगळ्यात आधी आपल्याला कैरीची साल काढून घ्यायची पहिल्यांदा.
तर इथं बघू शकता, कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून घेतल्यात. देठ काढून आपल्याला कैरीची साल आहे ती काढून घ्यायची. तर साल अशी काढून घेऊया आपण दोन्ही कैऱ्यांची. साल आपली काढून झालेली आहे बघा. आता ह्याच्या आपल्याला छोट्या छोट्या इथं फोडी करून घ्यायच्या. जेवढ्या बटाट्याच्या फोडी करतो आपण भाजीसाठी त्याचप्रमाणे या आंब्याच्या फोडी करून घ्यायच्यात. आता ह्याचं काय झालं की ह्याचा बघा आतला जो बाठा आहे तो तयार झालेला आहे, तो आपल्याला घ्यायचा नाहीये. फक्त आपल्याला कैरीचा गर गर आहे तो असा खापा करून काढून घ्यायचा आहे. तर इथं बघा, कैरी सुरीने कट होत नव्हती म्हणून मी इथं वेळीवर करायला घेतलेली आहे. अशा छोट्या छोट्या वेळीवर मस्त पटकन मला फोडी करता येतात. तर इथं बघा, छान अशा फोडी करून घेतल्यात. आंबा पूर्ण हा तयार झालेला आहे. तर गरम पाणी ठेवलं होतं आपण एक तांब्या भरून, उकळत्या पाण्यामध्ये आपण कैरी टाकून दिली. तर इथं बघा, उकळत्या पाण्यात कैरी टाकलेली, कैरी लगेच आपली शिजून झालेली. कैरी शिजायला वेळ लागत नाही. तर त्यासाठी आता इथं आपल्याला थोडं साहित्य लागणार आहे, ते पण आपण इथं घेतलेले आहे. तर आपल्याला गूळ किसून लागणार आहे अर्धी वाटी, पुदिना घेतलाय मुठभर, वेलची घेतली आपण कुटून, चवीनुसार मीठ. तर आता कैरी इथे छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण इथं काढून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही, कैरी आपण इथं काढून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण जरा पुदिना टाकूया, म्हणजे आपल्या पन्ह्याचा जरा जो फ्लेवर आहे तो छान लागेल. पुदिन्यानंतर आपण ह्याच्यात गूळ टाकून घेतलेला आहे. गोड तुमच्या आवडीनुसार करा, कमी जास्त तुम्ही. वेलची पावडर टाकली, वरून थोडं आपण चवीनुसार मीठ टाकूया.
आणि मिक्सरवर आपण हे फिरून घेऊया. तर मिक्सरवर फिरवले बघा, मस्त आपलं जे पन्ह करायचं त्याचं जे प्रीमिक्स आहे ते तयार झालेलं आहे. आता हे जे केलेलं प्रीमिक्स आहे हे तुम्ही 6 महिने सुद्धा असं बाटलीत भरून ठेवलं आणि कधीही तुम्ही ह्याचं पन्ह बनवून खाल्लं पिलं तरी छान लागणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे कैरी शिजवून उकडून सगळं साहित्य टाकून मस्त असं वाटून घेतलंय. इथं बघू शकता तुम्ही, अगदी बाटलीत भरून तुम्ही कसंही त्याला 6 महिने ठेवू शकता. जेव्हा जरी कैरीचा सीझन नसेल त्यावेळेस सुद्धा आपण हे पन्ह करून पिऊ शकतो. तर आता आपण इथं पन्ह बनवायला घेतोय. तर पन्ह बनवण्यासाठी बघा छोटी इथं मी मटकं घेतलेलं आहे, त्या मटक्यामध्ये आपण आज पन्ह बनवणार आहे. तर इथं मी 5 ते 6 चमचे आपल्याला ह्याच्यामध्ये जे आपण हे मिश्रण केले ते टाकूया. त्यानंतर ह्याच्यामध्ये तांब्याने मी पाणी टाकते. तर जेवढं आपलं भरण तेवढं आपण हे इथं पन्ह बनवणार आहे. तर मस्त असं जरा हलवून घेऊया व्यवस्थित असं मस्त थंडगार मटक्यातलं पन्ह आणि उन्हाळ्याचे दिवस, दुपारची वेळ. आता रवीने हे छान असं हलवून घेऊया आपण. रवीने हलवण्यामुळे काय होईल की आपलं पन्ह्यात जे आपण बनवलेलं जे मिश्रण टाकलंय ते पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. अशा पद्धतीने हळूहळू आपण हे हलवून घेऊया. तर बघू शकता ग्लासमध्ये पण आपण हे तयार करतोय. आता पाण्याचा एक ग्लास तयार करतोय, त्यामध्ये पण 2 ते 3 चमचे आपण इथं ते मिश्रण टाकलेले, त्यामध्ये बर्फ टाकून आपण ग्लासभर इथं पण हे दुसरं बनवलेलं आहे आपण. मस्त चमच्याने हलवून छान असं आपलं पन्ह तयार झालेलं आहे. तर इथं बघू शकता वरून मस्त थंडगार असा बर्फ टाकूया. मस्त आपलं हे पन्ह तयार झालेलं आहे. पुदिन्याचा फ्लेवर असलेलं पन्ह आपण तयार केलेलं आहे. घट्टसर असं पण आपलं झालेलं आहे छान. तर बघू शकता तुम्ही कलर पण सुंदर आलाय. आणि अशा प्रकारे पण तुम्ही उन्हाळ्यात नक्की करून बघा, खूप छान होतं. फ्रीजमध्ये ठेवून किंवा बर्फ टाकून तुम्ही कधी दुपारच्या वेळेला पिऊ शकता. तर मस्त असं पण तुम्ही बनवून पहा. माझी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन चॅनलवर माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.